नवीन टॉपिक चालू आहे, ती लागली रडायला. एवढं काय इमोशनल होतंय? ठीक आहे, नाही जाणार तो, किती छोटा अजूनपर्यंत टाईम आहे त्याला. ते डिस्कस करतोय नक्षबद्दल, नक्षच्या फ्युचरबद्दल, तर तिला आताच रडायला आलाय. ए भाई थांब थांब थांब, take a time. Hello, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. उठलोय मी काल, तुम्ही पाहिलं असेलच, 2 वाजता घरी आलो मी. आणि आता आपली गाडी बघा, ही गाडी घेऊन जायचो मी आता वानगावला. थोडंसं काम आहे पर्सनल, काल तुम्हाला बोललो बिझनेसच्या गोष्टीबद्दल, तर त्यासाठी थोडंसं गाडीवर कपडा मारतोय आणि लगेचच जातोय वानगावच्या दिशेत. चला फायनली आता निघालो मी वानगावला जाण्यासाठी. अरे यार, एक गाडी पण मध्येच आहे, गाडी निघणार कशी यार? ही गाडी अशी मध्ये लावतात नाही बघ ना, गाडी काढणार कशी आम्ही लोक, असं सीन होतं. आणि गाडी पहिला काढून घेतो मी पहिला आणि मग बोलतो. निघालो मी आता पालघरवरून, पालघर घरातून आता जातो स्टेशनला. तो दादा जो येतोय तो त्याला घ्यायचा पालघर स्टेशनवरून. आणि आता गाडी CNG तर काहीच नाही, रिझर्व CNG संपलं आहे आणि पेट्रोल पण खूप खूपच कमी आहे. तर आता बघतोय पेट्रोल टाकायचं की CNG टाकायचं, त्यानुसार पटापटा निघतोय आता मी इकडनं डायरेक्टली वानगावला जाण्यासाठी. आता ही मावशी पण ते मध्येच बसतोय, थोडंसं ना सांभाळून घ्यावं लागतं मला. चला गाडी पेट्रोल टाकून घेतो पटकन. दादा 1000 टाक, 1000चा कार्ड होईल ना? चला पेट्रोल टाकतो 1000चा, कारण CNGवरला काय टाईम नाही आपल्याकडे. तिथे जाऊन CNGसाठी खूप अर्धा एक तास थांबावं लागेल, म्हणून पेट्रोल टाकूयात आणि लगेचच निघूयात. 1000चं पेट्रोल टाकून तर चालेल आता डायरेक्ट आता नॉनस्टॉप जाऊ वानगावला. आम्ही फायनल आम्ही पोहोचलोय त्या वानगावमध्ये, एका गावामध्ये. कोणतं गाव आहे मला माहिती नाही, खूप मध्ये मध्ये आलेत. आणि आता आम्हाला त्या आर्टिस्ट पेंटिंग बघायला आम्ही जातोय. आम्हाला थोडेफार परचेससुद्धा करायचे आहेत, कारण की स्टार्टअप करायचे नवीन बिझनेस एका दादासाठी, त्यासाठी आलो आहेत. आता बघूयात किती कसे पेंटिंग आहेत ते, काय रेटमध्ये भेटतात किंवा कसे डील होते आमचे ते. चला पटकन जातो तिकडे. मी गोप्रो इथेच ठेवतोय, कारण की ते फर्स्ट टाईम मीटिंग आहे, तर त्यांची शूट करणं मला चांगलं वाटणार नाही, पण त्यांना मी घेणार नाही कॅमेरामध्ये, किंवा त्यांना अकॉर्ड असेल किंवा त्यांची ड्रॉइंग मी लगेच शो करणार नाही या व्हिडिओमध्ये. मी जातो आता पटकन. काय पेंटिंग बनवलं, काय स्टोरी लाईन बनवलं आहे, खूपच भारी झालं आहे. आम्ही एका ठिकाणी आता या आर्टिस्टला भेटलोय, आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय. खूपच भारी यार, खूपच भारी. म्हणजे बोलतात ना की वारली पेंटिंग म्हणजे आणि स्टोरी लाईन खूप एक नंबर. तर आता चला गाडी काढतोय आणि गाडी एवढी गरम झाली आहे ना उन्हामध्ये, खतरनाक. काय रे, काय करतो तिकडे? माझी वाट बघायला लागला काय आलं? हो चला फायनली आलोय घरी आता मी. नेक्स्ट पण खाली आला. खाली का आला तू? खाली का आला? घ्यायला आला बाबांना. वा मस्त. चला जातो तो वरती आणि झोपतो थोडा वेळ. आता झोप आले खूप. तू झोपला नाही का रे आज? झोपणार नाही तू आज? कोणता मूवी? हा हा मोठा आहे तो. चला 6 वाजलेत आणि आत्ता मी खाली उतरतोय. नक्ष ऑलरेडी खाली गेलाय, कारण की असा विचार करतो आता आम्ही नक्षा थोडं जाऊन गार्डनमध्ये जाऊयात खेळण्यासाठी. तर म्हटलं चला चाललोय तिकडे. आता एक नक्षी पाण्याची बॉटल कोणी पण आहे, तर चालू आहे आता. तो खाली कधीच गेलाय बाबा, लवकर खाली या, लवकर खाली या. दाखवतो तुम्हाला काय करतो. ओल्यावर बसलो असेल. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला?
कुठे बोला ना, बोला, बस बसले बघा. हा ए मंकी, काय चाललंय? लॉक ओपन, चल जायचं ना, चलो. हाय, अरे क्या बच्चा डर रे. हाय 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 तू कर. हा काय आलं हे? नक्षी स्वरूप, नक्षी स्वरूप फ्रेंड आहे तुझे. हाय हाय हाय, ऐसा हाय करणे का?
अर्धवट सारखं असं लॉक कुठे कुठे
चो चल लवकर, चल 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 चलो. हे बघ सर, लहान लहान पोरं कसे होतात. हाय,
हाय.
चला बाय. कोणत्या गार्डनला आले आता आपण? नाना नानी पार्क ना. जा आता खेळ, धाव. बघ किती मस्ती करतो, किती खेळतो तू गार्डनला. गार्डनला चला, आलो गार्डनला फायनली. गाडी सायलेन्स आहे बघ, सायलेन्स राहायचं बघ.
टाइम असेल ना जायचं?
इथे यायचं ना, इथे गरम असते. हा लांब राहायचं आपण. तर बघूयात नक्षू नक्षू. हा मस्त गार्डन आहे. आता कुठे खेळणार बोल? गर्दी बघ किती आहे, भरलाय पूर्ण. कुठे खेळणार बोल?
नाही असेल तर जाऊ, दुसऱ्या ठिकाणी जाऊ.
हा बघ भरलाय पूर्ण. हा म्हणजे खेळायला भेटणार ना इकडे तुला, भरलाय पुन्हा. आता त्या गार्डन आर्यन स्कूलच्या तिकडे, तिकडे जायचं. चल चल तिकडे जायचं, काय करते?
कारण भरले याला तयार होणार उपयोग नाही.
चल लक्ष भरलाय इकडे, हे खूप भरलाय. तर विचार करतो आर्यन स्कूलच्या इथे जातो बरं. ना पूर्ण पॅक आहे यार गार्डन, सर्व लहान लहान मुलं. लक्ष जरा विकेंडला आलं तर खेळायला ना, ना पूर्ण भरलाय. म्हणजे भगिनी स्कूलच्या समोर जो गार्डन आहे तिकडे आलं ते बघा, यामध्ये आलेत. आणि तो बघा तो चाललाय, जा जा येतोय. पण पाण्याची बॉटल घेते, त्यासाठी आम्ही थांबलोय. जातो आता गार्डनमध्ये, तर याला मजा करू दे, खेळू दे, आणि आमचे पण गप्पा लागतील थोडेसे, कारण आमचे पण गप्पा होत नाहीयेत. चल मॅडम जा, बस तिकडे, बस तिकडे बस, जा जा. बसलाय भावाने एका हँड वर तुला उचलला. हे मी हात डाऊन करतोय. वो ये बस, थांब, दीदी सोबत खेळ. हा बघू, थांब थांब थांब, बैठ जा.
मराठी बोलते.
मराठी बोलते. खेळ आता दोघे. हा मस्त नक्षला एक भेटलंय कॅज्युअल फ्रेंड, तर ते खेळतात दोघे. आणि आता आम्ही इथे दोघे उभे आहेत. हो हो नक्षी ते बघ हाय. नक्षबद्दल टॉपिक चालू आहे, ती लागली रडायला. एवढं काय इमोशनल होतंय? ठीक आहे, नाही जाणार तो किती छोटा अजूनपर्यंत टाईम आहे त्याला. ते डिस्कस करतोय नक्षबद्दल, नक्षच्या फ्युचरबद्दल, तर तिला आताच रडायला आलाय. ए भाई थांब थांब थांब, ठीक आहे टाईम. नक्ष तिकडे घसरगुंडीवर खेळतोय. नाही म्हटलं पनवेल बोला आपण चालूयात दोघे. तर आम्ही सुद्धा राऊंड मारतोय. तर खेळू दे खेळू दे. चला आम्ही राऊंड मारतोय, थोडंसं आमचं बोलणं होईल. बाय. हसतो कसा बघून.
अरे
काय पडली?
पडली काय? अरे अरे बिचारी पाठीत लागलं, कमरेत लागला वाटायचा लागला. चला चला बिचारा कमरेत लागले, पाठीत लागले, पाठीत. पाळण्यामध्ये बसले आता, एक एक करून सर्व गेम खेळतोय. पण चल बघूयात, मार जम्प, बघूयात हात पोचतो का तुझा. अरे वा, गुड बॉय. कर शाबाश, ओ कर कर, लटक. कमॉन घे घे घे, ट्राय कर कर, स्लो कर, पाय स्ट्रेच स्लो कर. नक्षू सर्वच करतो आज. त्याला आता कंटाळा आला की मोठे गेम खेळण्यासाठी, आणि आता तो मोठा झाला, तो लहान गेम खेळण्यासाठी कंटाळा आला. हा वेदर बघ असला भारी झाला यार. स्काय बघा पिंक पिंक मस्त. कधीून चालतोय मी आता, बसलेत आणि हा बाय आता काय चाललंय, धावतोय इकडे तिकडे नुसता. ना कुठे धावतोय, कुठे धावतोय तू? बसायचं जागा आहे, धावायची जागा नाही आहे. मस्त टाइमपास चाललाय आज संडे माझा असं झालाय, नक्षसोबत मस्त टाइमपास करतोय, मजा करतोय. आणि 7 वाजून 3 मिनिट झाले आणि आजचा व्लॉग मी अजूनपर्यंत एडिट केला नाही आहे. तो आज 8 वाजता व्लॉग येईल की नाही काय माहिती नाही. तो कालचा व्लॉग जो होता रिसेप्शनचा अजूनपर्यंत एडिटसुद्धा नाही केलं आहे. ठीक आहे, आता घरी जाऊन बघतोय, कारण आता तिकडे इयरफोन आणले असते तर इकडेच एडिट केलं असतं, पण मी इयरफोन आणायचं विसरून गेलो. हां काय तिकडे यायचं? हां चल चल चल, नक्षूला कुठेतरी काहीतरी जागा ओपन भेटल्या खेळण्यासाठी, तिकडे जाऊया. कुठे जायचं? काय दाखव, कुठे काय खेळायचं तुला दाखव. ए पडेल, कुठे जायचं? चल लवकर दाखव लवकर. उड उड नको मारू, नो नो भाई साहब घाबरतच नाही, धना धन उडे मारतोय तुझं. कुठे कुठे? 7:25 झाले, आता आम्ही निघतो इथनं घरी जायला. नक्षू मजा आली ना आज? मस्त नक्षसोबत मजा केली आज. तर आता घरी घरी आलो गार्डनमधून. आणि आता नक्षसोबत कोणता गेम खेळायचा नक्षू आपल्याला? कारचा आहे. हा काय नक्षू थकत नाही. आणि बघा आमच्या कार, ही बघ दुसरी कार. आता कारचा गेम खेळतो मी नक्षसोबत. चला बघा कोण विनर होत आता, बघूयात. हा चला गेम काय करायचं बोल, काय करायचं?
तो तिथे पहिला पोर्शन तुझी.
तो पहिला ठीक आहे, चला डन डन. अच्छा म्हणून मला ग्रीन कलरची दिली तू, ह्याला टायर मिळत नाही.
आता जण मारते त्या बघ.
अच्छा असं आहे काय, चिटर करतो ना.
तुम्ही सगळ्यातलं.
हा ठीक आहे, मग दे मला रेड कलरची, दे मला रेड कलरची. नाही दा मला रेड का तिथे? <laughs> नाही नाही खेळ खेळ चल.